नमस्कार सर्वांना. तर कसे आहात सगळे? तर मी तुम्हाला म्हणले होते की संक्रांतीला यंदा पिवळा कलर नाही आहे. तर हा हा कलर म्हणजे ही साडी मला माझ्या सासूबाईंनी दिली आहे. ह्याच साडीवरचा ब्लाऊज शिवण्याचं म्हणजे शिवणकाम जे मी केलं आहे ते मी ह्या व्हिडिओत दाखवलं आहे. तर आशा करते तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघाल आणि सांगाल मला तुम्हाला आवडला की नाही, किंवा तुमचे काही शिवण्याचे टिप्स वगैरे असतील तर त्या मला नक्की सांगा. आणि सुरुवात करू तर मी ही साडी दाखवली होती त्यानुसार हा पीस मोठा होता, त्यामुळे म्हणलं की लांब बाह्या शिवून घ्यावा 3-4. तर अशा प्रकारे मी आधी अस्तर वगैरे घेतलं, अस्तरवर कटिंग ठेवून कटिंगही कापून घेतली. मला लांब बाह्या हव्या होत्या तर छोटी बाही मांडली आणि त्याच्यावर थोडंसं माप वाढवून अशी लांब बाही मी तयार करून घेतली. तर मला माहिती आहे संक्रांतीच्या नंतर खूप दिवसानंतर हा व्हिडिओ येणार आहे. संक्रांतीच्या आधी येणार नाही, संक्रांतीच्या नंतर लगेच्या लगे येणार नाही, खूप दिवसानंतर येणार आहे. का तर रानातली कामं आहेत त्यामुळे एडिटिंग करायलाही वेळ मिळत नाही आहे. आणि रानातली कामं जशी होतील, जसं सण होईल त्यानुसार मग मी हा व्हिडिओ टाकेन. तर खूप दिवसापासून चालू आहे एडिटिंग वगैरे, पण असं आता मी ब्लाऊज अस्तर वगैरे कट करून घेतल्यानंतर ब्लाऊजवर पहिले पूर्ण जो कटिंग असतो ना, अस्तरचं जे कटिंग असतं ना, ते पूर्ण मी आधी ब्लाऊजवर मांडते. ते पूर्ण येतं आहे की नाही किंवा ॲडजस्ट करावं लागतं यानुसार मी या पद्धतीने तो मांडून घेते आणि मग त्यानंतर पूर्ण कटिंग करून घेते. तर मांडून वगैरे झाला, त्यानंतर कटिंगही करून झाली. कटिंग मी एक दिवशी अशीच रानात काम होते त्या दिवशी करून घेतली. त्या दिवशी शिवणं काय झालं नाही, त्यामुळे फक्त कटिंग वगैरेच करून ठेवली. आणि कटिंग करून झाल्यानंतर मला वाटतं मी संक्रांतीच्या आदल्या दिवशी 13 तारखेला दुपारी 3च्या पुढून शिवायला बसले आणि संध्याकाळपर्यंत मी शिवत होते तो ब्लाऊज. रात्री 10:30 वाजेपर्यंत ब्लाऊज शिवणे, अजून साडीला पिको फॉल हेच काम चालू होतं माझं त्या दिवशी. त्यासोबतच संक्रांतीची साफसफाईही केली 3 वाजेपर्यंत आणि तिथनं पुढे ब्लाऊज शिवायला घेतला. तर आधी मी पुढचा भाग जो असतो ना, पुढच्या भागात 2 पार्ट असतात, तर त्या दोन्ही पार्टना आधी एकावर एक अस्तर आणि पीस असं एकावर एक ठेवून घेते दोन्ही बाजूचे. आणि त्यानंतर मग हा दुसरा पार्ट पुढच्या बाजूचा हा पण ही एकदमच दोन्ही पण एकावर एक ठेवून घेते आणि मग नंतर शिवून घेते. अशाने काय होतं माहिती आहे का, एकदम ठेवून घेतलं ना तर चुकत नाही. कधी आधी मी नवीन होते ना शिकण्याच्या वेळेस, त्यावेळेस काय व्हायचं, मी एक पार्ट ठेवला आणि तो शिवून घ्यायचा आणि दुसरा पार्ट परत ठेवून मग तो शिवून घेतला ना की दोन्ही एकाच बाजूचे पार्ट बनायचे, त्यामुळे मग खूप घोळ व्हायचं. त्यामुळे परत मग मी काय करायचे, कटिंग आहे ना एकदम दोन्ही कटिंग समोर ठेवायचे, एकावर एक ठेवायचे आणि मग नंतर कटिंग करायचे. तर शिवून वगैरे घेतल्यानंतर मी अशा पद्धतीने कटिंगही करून घेतली आणि कटिंग करून झाल्यानंतर मी हा पार्ट शिवायचा मला वाटतं बाजूलाच ठेवला होता आणि परत त्यानंतर बाहीला डिझाईन होती, त्यामुळे बाहीची डिझाईन वगैरे आधी शिवून घेतली. आणि ते कसं असतं, घरी असलो ना की घरचे कामं आदात मदत तर असतातच असतात, त्यामुळे मग ते सारखं उठा करा उठा करा, त्यामुळे मग ब्लाऊज पण पूर्ण शिवून होत नव्हता. आणि हे जी मी आता कटिंग करून घेतली ना पुढच्या पार्टची, ती शिवून मी जॉईन करून ठेवली होती बाजूला. आणि ही आहे बाही. आता ही बाही पूर्ण इथून तिथून मी तशीच कट केली होती, त्यामुळे मधनं मी बाहीतला भाग पाडला आणि दोन्ही बाह्या एकदम आधी ठेवून घेतल्या. आणि ही ती ब्लाऊजच्या साईडला आहे ना खालच्या बाजूला बाहीच्या बाजूला, तर ते ना जरजरीत कापड येत होतं, त्यामुळे ते उदसणार हे मला कळलं होतं, त्यामुळे मी त्याच्यावरनं कापड ठेवून शिवून घेतलं. तर अशा प्रकारे हे जे तुम्हाला त्रिकोण दिसतोय ना, हा पण मी मापाने घेतला आहे. उंची मला वाटतं त्याची 4 घेतली आणि लांबी अशी 2 इंच घेतली होती. आणि तो असा शिवून वगैरे घेतला मी, जॉईन करून घेतला, त्याच्यावरनं टिप मारली. त्यानंतर पूर्ण तो सुईचा करून घेतला. सुईचा करून घेतल्यानंतर मग त्याच्यावरनं परत दाब टिप वगैरे मारून घेतली. आधी हां असं कट केलं ना की मध्ये अशा खाचं पण द्यावं लागतं ते त्याच्या, म्हणजे बारीक बारीक कट द्यावं लागतं, म्हणजे आकार छान येतो. आणि ते कट करून घेतल्यानंतर हे बघा, ह्या अशा पद्धतीने मी त्याला दाबटीप पण मारून घेतली. तर आकार पणही छान येतो आणि कोणही निघतात ते व्यवस्थित जर कट दिलं डिझाईनच्या बाजूने तर. तर मी कट वगैरे दिलं आणि माझ्याकडून ना ह्याच्यामधली जी डिझाईन आहे ना प्लेटची ती घ्यायची, ती रेकॉर्ड करायचंच राहून गेलं. ते डायरेक्ट आता तुम्हाला दिसणार बघा मी डायरेक्ट शिवतानाच. तर काय नाही, साधं कापड घेतलं आणि त्याला प्लेट्स मारत गेले एक एक इंचावर आणि तेच मी परत जॉईन करून घेतलं. आणि त्याच्यावर परत मी लेसही लावली आणि साधी सिम्पलच लेस होती, ब्लाऊजला मॅचिंगशी अशी दिसत पण होती त्याच्या, पण आपलं वर्कचं आहे म्हणून म्हणलं थोडंसं घ्यावं आता करून. तर लेस बसवल्यानंतर मी वाटतं दोरी डिझाईनची जी दोरी असते ना आपली लटकनची दोरी, तीच दोरी घेतली आणि त्याच दोरीने त्याला डिझाईन केली. बघितलं होतं म्हणजे मी एक व्हिडिओ बघितला होता, त्यात अशीच काहीतरी डिझाईन होती, ती मला खूप आवडली, त्यामुळे म्हणलं जर वेगळं काहीतरी करा. तर दोरी मी आधी त्याला अटॅच केली, नंतर अशी दोन्ही बाजूनी एका ते गुंतवत त्यातनं वरनं टिप मारून घेत होते. आणि खूप उशीर नाही लागला, झालं हे शिवून. आणि त्याला खाली परत आहे ना असं लटकन टाईप साधे लटकनच लावले होते. आणि परत रात्र झाली मला बाकीचे कामं ते उरकून. आणि परत आणि हे पाठीमागं गळा आखत होते तोवर आणि दुसरं काम आलं. परत मग उठले, स्वयंपाक वगैरे केला. आणि स्वयंपाक वगैरे झाल्यानंतर मला वाटतं नाही स्वयंपाक मला वाटतं सासूबाईंनी नणंदबाईंनीच केला होता. मी मध्ये चहापाणी वगैरे करून आलते. तर त्या ह्याच्यात मग परत मी पाठीमागचा गळा कापून घेतला. लेकरांची ये जा तर चालूच होते सारखं उठ काम उठ काम, त्यामुळे मग एकदम कंटिन्युअसली बसणं होत नाही. तर अशा प्रकारे मी तो गळा मांडला आणि गळा मांडल्यानंतर त्याला आधी टाचण्याने सिक्युअर करून घेतलं, का तर खूपच सारखंच पीस आणि अस्तर आहे ना एकावर एक सारखं घसरत होतं, त्यामुळे मग त्याला चांगलं टाचण्यांनी अटॅच केलं. आधी वन साईडने टिप मारून घेतला. टाचण्याची कमतरता असल्यामुळे त्या टाचण्या बाजूच्या काढून अजून ह्या साईडला लावल्या आणि अशा प्रकारे मी टिप मारून घेतली. हा असा गळा मी शिवून घेतला मस्तपैकी. असं आवडत नाही, गोलच शिवणार होते, पण मला काहीतरी वेगळं करावं, इतकं बाहेरनं डिझाईन करायचे आणि मागणं प्लेनच गळा म्हणून काढला बाई असा आकार पानगळा. परत माझंच मला वाटलं उगाच उगाच शिवला असा. आणि त्यातल्या त्यात आमचा कॅमेरा सारखा पडत होता. मशीनवर काम करताना मशीन चालू झाली की मग सारखं ते घसरायचा की पडायचा, घसरायचा की पडायचा. माझ्याकडे ट्रायपॉड वगैरे काही नाही आहे, त्यामुळे मी फोन आहे ना मशीनच्या ड्रॉवरमध्ये ठेवूनच शूट करत असते. आणि अशा प्रकारे मी तो शिवून घेतला. खालच्या बाजून टिप मारून सुईचं करून घेतलं आणि शिवत शिवत तसं मस्तपैकी त्याला नीट करत होते गळ्याला. आणि गळा शिवता शिवताच नीट करून त्याच्यावरून दाबटीप वगैरे मारून घेतली. आणि दाबटीप झाल्यानंतर मला वाटतं हां, मग दाबटीप वगैरे मारून झाल्यानंतर मी खालच्या बाजूनेही टिप मारली. तेव्हाही फोन सारखा खाली पडत होता, त्यामुळे तो काय शूट करता आला नाही तो भाग मला. आणि शूट केलेला होता पण तो सारखा फोन पडलेलाच मला माहिती नाही, त्यामुळे तो राहून गेला शूट करायचा. आणि अशा प्रकारे मी त्याला साईडने पण टिप मारून घेतली. टिप मारून झाल्यानंतर जे साईडचं कापड होतं ना एक्स्ट्राचं, ते पण मी कट करून घेतलं. आणि कटिंग करून झाल्यानंतर टक्स राहिले होते शिवायचे, तर तेही टक्स मी शिवून घेतले. 4 इंच उंची आणि 4 इंच लांबी अशाच प्रकारचे मी टक्स माझ्या ब्लाऊजला शिवते. आणि मी टक्स आखून शिवूनही घेतले. आता राहिला होता तो पुढचा भाग मला कंप्लीट करायचा होता. आधी ह्याला मी पाठीमागच्या भागाला पूर्ण करून घेतलं, गळा काढला, शिवला, सुईचा करून परत त्याला टिप मारली, टक्स शिवले. टक्स शिवल्यानंतर लेस लावली आणि लेसला मी डबल टिप मारते, का तर ते साईडने आहे ना असं उचकटल्यासारखे दिसते लेस, त्यामुळे मी डबल टिप मारली. डबल टिप मारल्यानंतर हा आहे राहिलेला पुढचा भाग जो मी जॉईन करून ठेवला होता दुपारी, तर मला शिवायला जवळजवळ वाजले 8 घ्यायला हातात. तर असं कामं बघत बघत चालू होतं माझं. तर तो जॉईन केलेला भाग होता, त्याला मी परत हुक पट्टी केली, लूप पट्टी केली आणि प्रिन्स कट असल्यामुळं त्याला खालच्या बाजूनेही पट्टी शिवावी लागते, ती तर शिवावं लागतेच कारण तर फिनिशिंगसाठी. आणि तीही मी शिवून घेतली. आणि मध्येच उठा, पीस आणा, पिसाची कटिंग घ्या, ते माप घ्या, मग कटिंग करा. आणि मग एकदम कटिंग न केलेल्याचे दुष्परिणाम येते. एकदम कटिंग करून ठेवले ना सगळ्या भागांची की असं सारखं उठावं लागत नाही. पण आमचं सारखं उठबस उठबसमध्येच काम चालू होतं. त्यामध्ये मग मी ही पट्टीही जॉईन करून घेतली खालच्या भागाची. आणि ती जॉईन करून घेतल्यानंतर मी एकदम सिक्युअर करून घेत असते, डबल टिप रफ टाईप टिप मारून घेत असते मी, का तर ती हुक्काची जी पट्टी असते ना ती खूप पटकन निघून जाते जर तिला व्यवस्थित शिवलं नाही तर. आणि मशीनसारखे मध्ये मध्ये बिघडत पण होते, धागा शिवून नीट ये नाही तर हे बघा हे असे गाटे गाटे येत होते तिथे. मग मी मशीन थोडी नीट केली आणि ती शिलाई जी खराब आलेली होती ती काढून टाकली आणि परत दुसऱ्यांदा व्यवस्थित अशी टिप मारून घेतली. आणि ते मशीनचं तर काय सारखंच चालू असतं, बिघड नीट हो बिघड नीट हो, त्याचं काय नाही का मी करत असते व्यवस्थित दुरुस्तीत. मग आता टाईम आहे पायपिंगचा आणि पायपिंग मी आता तुम्हाला म्हणले मी नवीन काहीतरी शिकते, तर अशी पायपिंग कट केली मी आणि फोल्ड करून मग ब्लाऊजवर ठेवून शिवली. आणि मी जी गोट पट्टी असते ना आपली गोट पायपिंग ती नव्हती शिवत, मी पट्टी पायपिंग शिवा म्हणलं यावेळेस. मागचे ब्लाऊजही मी तेच ट्राय केली होती. तर टिप मारली, मग त्या पट्टीवरनं मी दाब टिप दिली आणि ते दाब टिप देऊन मग परत मी पायपिंग कंप्लीट केली. आणि राहिला आता बाह्या जॉईन करायचं, बाह्या शिवल्या, जॉईन केल्या, फिटिंग वगैरे केली. बाह्याच्या साईडला जी मी डिझाईन केली होती त्यात पण मी स्टोन बसवले. आणि तर शेवटचा लुकही तुम्ही बघा कसा आवडला तो मला कमेंट करून नक्की सांगा. तर असा मी हा ब्लाऊज पूर्ण कंप्लीट शिवून दसऱ्या दिवशी घातलाही. तर मी शेवटी व्हिडिओच्या शेवटी पिक टाकेल, म्हणजे फोटो टाकेल ब्लाऊजचा. घातल्यानंतर कसा दिसतोय तेही मला कमेंट करून नक्की सांगा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.